आता हे आपल्या साईडला जे दादा आहेत यांनी पण मिसळच ऑर्डर केलेली आहे, त्यांच्याकडनं थोडं जाणून घेऊ की कशी काय चव वगैरे आहे इथे. तर दादा थोडं सांगा. बघू शकता आपली ऑर्डर आलेली आहे, खूपच लवकर सर्व्हिस दिलेली आहे दादा, धन्यवाद. दादा बघत नाहीत कॅमेऱ्यात. सांगा कशी वाटते मिसळ खाऊन पटकन. आमच्याकडनं पण दाखवा जरा रिव्ह्यू. जरा जरा मोबाईल थांबा जरा, हे टाकू द्या सगळं, फ्रेम वगैरे नीट घ्या. गोल्डन काय प्रकारे? तर आपण पण मिसळ नंतर 2 गोल्डन मारू, पण शेवटी ब्रँड is brand. खूपच गरम आहे.
काय म्हणतात त्याला, कडक चहा वाटतोय.
तर नमस्कार मित्रांनो, या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. ऍक्च्युली याला आपण सातारा पार्ट 2 पण म्हणू शकतो, कारण की पहिल्या पार्टमध्ये जर तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा. आपण स्वारगेट पासून साताऱ्यापर्यंत प्रवास केला होता आणि आता या पार्टमध्ये आपण थोडीशी पेटपूजा करणार आहोत. तर चंद्रविलास भवन नावाचं एक हॉटेल आहे, ते आपल्याला कळले की चांगलं आहे साताऱ्यामध्ये. तर आता बघूया तिकडे जाऊन काय त्यांचं फेमस डिश आहेत किंवा काय काय अवेलेबल आहे, त्यानुसार आपण तिकडे जाऊन बोलूयात त्याबद्दल, कसं चव आहे, कशी क्वांटिटी वगैरे आहे त्या संदर्भात. तर जर का पहिला ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की बघा. ते पण आहेत आमचे, ते आम्ही शेअर केले तुमच्यासोबत, तर ते नक्की बघा आणि हा व्हिडिओ पण शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> भेटूयात आपण लवकरच चंद्रविलास भवनला. जसं तुम्हाला म्हणलं होतं की आपण चंद्रविलास भवनमध्ये जाणार आहोत पेटपूजा करायला, तर आपण तिथे आलेलो आहोत आता. आणि इथं आता पावभाजी, मिसळपाव आणि डोसा उत्तप्पा वगैरे अवेलेबल आहे. तर आपण 2 मिसळची ऑर्डर दिलेली आहे. आता हे आपल्या साईडला जे दादा आहेत यांनी पण मिसळच ऑर्डर केलेली आहे, त्यांच्याकडनं थोडं जाणून घेऊ की कशी काय चव वगैरे आहे इथे. <laughs> तर दादा थोडं सांगा.
मिसळ तर छान आहे त्यांची. आम्ही महिन्यातून एकदा दोनदा तरी येऊन जातो. छान असते, उत्तम मिसळ असते.
अजून कुठले कुठले स्पॉट आहेत चांगले चांगले खायला?
स्पॉट आता.
हा, साताऱ्यातले चांगले चांगले स्पॉट्स खायला.
मिसळ असेल तर एक गणेश झटका मिसळ म्हणून आहे, दुसरी खाली गणेश वडापाव म्हणून एक आहे.
हा, ओके,
परत पावभाजी पण यांचंच जास्त मॅक्झिमम चांगले आहेत. म्हणजे तुमची पुरी भाजी असेल, मिसळ असेल, हे चांगलं असतं.
चालेल. तर इथं बघू शकता आपली ऑर्डर आलेली आहे, खूपच लवकर सर्व्हिस दिलेली आहे दादा, धन्यवाद. दादा बघत नाहीत कॅमेऱ्यात. तर अशा पद्धतीने इथं बघू शकताय आपली ऑर्डर आलेली आहे. आता करूयात आपण चालू. सांगा कशी वाटते मिसळ खाऊन पटकन. लय वेळ लावतायत खायला. कशी आहे?
छान आहे, चव वगैरे छान आहे.
काटाकीरपेक्षा चांगली आहे का?
गोल्डन दिलं.
जे कोणी पुण्यामधले ब्लॉग बघत असतील त्यांनी नक्की सांगा काटाकीर काय चीज आहे ते कमेंटमध्ये. आता जरा आमच्याकडनं पण दाखवा जरा रिव्ह्यू, जरा जरा मोबाईल थांबा जरा, हे टाकू द्या सगळं, फ्रेम वगैरे नीट घ्या.
दोन गोल्डन फुल.
गोल्डन काय प्रकारे चहा का? चहाला गोल्डन म्हणतात बाय the way इथं. तर आपण पण मिसळ नंतर 2 गोल्डन मारू, कारण की इथं चहाला गोल्डन म्हणतात. चांगली चव आहे, पण शेवटी
काटाकीर काटाकीर आहे.
ब्रँड is brand, काटाकीर शिवाय तोड नाहीये. ठीक आहे, आता जरा एन्जॉय करू द्या, नंतर भेटूयात आपण. तर आपण इथली मिसळ ट्राय केलेली आहे, पण चांगली आहे, बऱ्यापैकी चांगली आहे मिसळ. जसं मी ऐकलं होतं त्या संदर्भाने खूप चांगली आहे. फक्त आता त्यांचं कसं सिस्टीम आहे की एका वाटी, छोट्या वाटीमध्ये एक पाव देतात आणि एका वाटीमध्ये सगळं मिक्सचर असतं त्यांचं, त्यामध्ये रस्सा वगैरे असतो. तर एक पाव काय देतात ते मला अजून कळलं नाही आहे, ते आपण विचारू की एक पावची काय सिस्टीम आहे. पण मिसळ चांगली आहे. आणि आता आपण हे चहाचा जसं सुरुवातीला उल्लेख केला होता की गोल्डन चहा, म्हणजे गोल्डन द्या असं म्हणतात, चहा द्या वगैरे नाही, स्पेशल चहाला इथं गोल्डन म्हणतात. त्यामुळे आता आपण गोल्डन पिऊयात, कसं आहे ते तुम्हाला सांगतो. खूपच गरम आहे, चहा चांगला आहे, म्हणजे गोल्डन नाव शोभते चहाला ॲक्च्युअलमध्ये. गोल्डन जसं नाव दिलं तसा चहा आहे. तर आता आपल्या मित्रांना पण आपण जरा टेस्टिंगला देऊयात, तर त्यांचा रिव्ह्यू आपण घेऊयात.
छान आहे. गवतीचा फ्लेवर आहे, त्यामुळे थोडीशी अशी काय म्हणतात त्याला, कडक चहा वाटतोय. छान आहे चहा.
तर अशा पद्धतीने आपली पेटपूजा झालेली आहे आणि साताऱ्याचा पार्ट 2 असा आपण म्हणू शकतो या व्लॉगला, तर ते पण झालेला आहे. आता चहा पिऊन जे प्रश्न आहेत थोडेसे की अशी का सिस्टीम आहे इथे की बाबा एका छोट्या वाटीमध्ये पाव असं का आहे, की बाबा सारखं सारखं मागावं म्हणून असं काही पद्धत आहे का, तर त्या संदर्भात थोडंसं विचारू आणि थोडंसं हॉटेल संदर्भात पण जर का त्यांनी माहिती दिली तर ती पण थोडी त्यांच्याकडनं घेऊयात आपण. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर कमेंट नक्की करा. धन्यवाद. आत्ता आपण जसं तुम्हाला म्हणलं होतं सुरुवातीला की आपण चंद्रविलास भवनमध्ये आज पेटपूजा करणार आहोत, तर आपण तशा प्रकारे इथं आलेलो आहोत. तर आता इथे एक दादा आहेत, तर त्यांच्याकडून आपण थोडीशी हॉटेलविषयी वगैरे, त्यांच्याकडे काय काय FAMOUS dish आहेत आणि इतर काही माहिती असेल तर ते जसं सांगतील तसं आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्ते,
तर आता सुरुवातीला थोडीशी तुमच्याबद्दल माहिती सांगा की तुम्ही इथे कशा प्रकारे तुम्ही काय काय बघता इथे, तुमचं नाव वगैरे सगळं सांगा.
मी प्रवीण शंकरलाल जोशी. आमचे जवळजवळ 70 वर्ष, 75 वर्ष जवळजवळ झाली या हॉटेलला. 75 वर्षापासून आम्ही हा व्यवसाय करतोय. तर पूर्वी मिसळ, त्याच्याबरोबर एक भजी यायची सिंगल, त्या मिसळवर ठेवायची.
अच्छा.
त्यावेळेस म्हणजे पाव वगैरे हा प्रकार जरा कमी असायचा पूर्वी.
हां, बरोबर
त्यानंतर मग कालांतरानं बदल होत गेला. मग त्यानंतर आम्ही हाफ सिस्टीम चालू केली. हाफ मिसळ, हाफ पुरी भाजी, शिरा उपमा हाफ. आणि त्यामुळे लोकांना खायची बी आवड असते पण त्रास बी असतो. त्यामुळे त्या 50% लोकांचा कल हाफवर असतो आणि त्यामुळे त्यांना आवडीनं म्हणजे खाण्याचा बी स्वाद घेता येतो आणि त्रास बी कमी.
बरोबर.
त्यामुळं आम्हाला त्यामुळे ती प्रथा इथं पडलीच हाफ सिस्टीमची.
ओके.
म्हणजे आमचे
आणि जसं आपण बघतो की आपल्या इथे जी मिसळ मिळते तर त्याबरोबर आपली एक पावाची काय सिस्टीम आहे, म्हणजे काय आहे?
त्या पाव हा जरा मोठा असल्यामुळं लोकांना पाव हा शक्यतो एकच, बऱ्यापैकी एक जण एकच पाव खातात.
अच्छा
आणि काय फुल मिसळ घेतली तर हेवी असते, त्यामुळे ते काय करतात, पाव एकावर समाधान असतं.
अच्छा.
बऱ्याच ठिकाणी मग पाव लहान साईज असेल तर मग ते दोन देतात. आमचे तर शक्यतो करून दोन पाव खाणारा वर्ग फार कमी.
त्यामुळे आपण त्याची सिस्टीम चालू केली.
हा, त्या
आणि स्पेशल चहा सगळीकडे म्हणतात, चहाला स्पेशल चहा वगैरे म्हणतात, तर आपल्या इथं त्यासाठी एक वेगळा शब्द आहे गोल्डन, तर ते नाव कसं पडलं?
गोल्डन ते नाव कसं, एक रेग्युलर चहा बनवून ठेवलेला असतो आणि गोल्डन हा चहा कस्टमर आल्यानंतर त्यांनी सांगितल्यानंतर बनवून देतो.
हां. अच्छा
हां, म्हणजे ऑर्डर प्रमाणे होते, त्यामुळे ते फ्रेश चहा आणि जास्त प्रमाणात उकळलं की नाही की त्याला चव, त्याची चव चांगली लागते जास्त प्रमाणात उकळल्यानं.
अच्छा.
आपण बऱ्याच जण काय करतात, मग तुम्ही पावडर कुठून आणता, आम्ही तिथनं, मग आमचे एक मित्राचं दुकान आहे तिथं आम्ही त्यांना पाठवतो.
हां हां
पण ते घरी काय करतात, एक उकळी आली की चहा गाळतात, त्यामुळे त्यांना ते टेस्ट येत नाही.
हां. बरोबर बरोबर
त्यांना मग हिथली सवय झालेली असते. घरी ज्यामुळे तो आपल्याला हिथल्या टाईप लागतच नाही.
बरोबर बरोबर. पण त्याला गोल्डन नाव कसं काय पडलं?
त्यामुळे ते एक दोघांच्या तोंडात शब्द झाला गोल्डन चहा, त्यामुळे ते गोल्डन हे रुटीनच पडलं, गोल्डन चहा
गोल्डन. अच्छा अच्छा. ते कस्टमरनेच त्याला नाव दिलेलं.
नाव दिलं कस्टमर.
अच्छा, चालेल. तर तुम्ही दादा जी काही माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
अशा प्रकारे आपण मिसळचा आस्वाद घेतलेला आहे. ॲक्च्युअलमध्ये इथे पुरी भाजी पण खूप फेमस आहे, पण ती सकाळी 12:30पर्यंतच अवेलेबल असते, त्यानंतर ती मिळत नाही इथे. म्हणजे जवळपास चितळेसारखाच सीन आहे इथे. <laughs> आता पुण्याचा असल्यामुळं कम्पेअर करायची सवय लागलेली आहे, त्यात काय करू शकत नाही आपण. पण ठीक आहे, मिसळ पण चांगली होती. आता पुढच्या वेळेला नक्की पुरी भाजीचा आस्वाद घ्यायचा प्रयत्न आपण करूयात, जर का भाऊंनी आपल्याला संधी दिली परत साताऱ्याला यायची तर.
Next month.
हां, Next month म्हणतायत तर बघूयात योग जुळून येतात की नाही.
Next month.
पण पुरी भाजी वगैरे पण यांची चांगली असते. मिसळ तर खूपच चांगली आहे. जसं तुम्ही आत्ता बघितलं असेल की दादांनी आपल्याला माहिती दिली, जी काय त्यांची इथे व्यवस्थापन आहे किंवा मेन्यू वगैरे त्या संदर्भात हॉटेलविषयी थोडीशी माहिती दिलेली आहे. तर इथंच आता आपण हा दुसरा पार्ट जो आहे तो आपण संपूयात इथे आणि पुढच्या पार्टमध्ये आपण भेटूयात. पुढचा पार्ट कुठला असेल आत्ता काही सांगता येणार नाही ॲक्च्युअलमध्ये, पण बघूयात आपण. शक्यतो मेट्रोच्या बाबतीत वगैरे असेल पुण्यामधल्या, तर त्या ब्लॉगमध्ये आपण आता भेटूयात. धन्यवाद. आणि सॉरी, शेवटचं राहिलं, चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि लाईक नक्की करा. तुम्हाला काही सांगायचं आहे का?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
ठीक आहे, धन्यवाद.